हार्दिक शुभेच्छा. आज आहे देव दिवाळी. सो सर्वांनी कंदील पणत्या वगैरे लावलात की नाही? दाराबाहेर रांगोळ्या काढल्यात की नाही? आम्ही सगळं काढलेलं आहे, रांगोळी काढली आहे, पणत्या लावलेल्या आहेत आणि कंदीलसुद्धा लावलेला आहे. सो तुम्ही सुद्धा लावलेलात की नाही? आणि देवदिवाळीची खरी मजा ही गावी असते, कोकणात. सो खूप धमाल असते. देवांची पूजा होते, मस्त छानपैकी गोडधोडाचं जेवण बनवतात, मस्त छान छान. सो तुमच्या इथे कसं साजरं करतात ते मला कमेंट्समध्ये सांगा, कमेंट्स करून सांगा की देवदिवाळी तुमच्या इथे कशी साजरी करतात. आणि आज येण्याचा उद्देश आहे की आता लग्नसराई चालू झालेल्या आहेत आणि छान छान मी असे प्रोडक्ट्स घेऊन आले आहे. आता मार्गशीर्षचं हे सुद्धा हे चालू होतील, आपलं काय म्हणतात ते उपवास चालू होतील, त्याचे खण आणलेले आहेत मी, वाण आणले आहेत. वाणमध्ये काय काय आपण देऊ शकतो लेडीज लोकं कमीत कमी पैशामध्ये छान असं चांगले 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 प्रोडक्ट्स आणले आहेत मी आणि युनिक प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे जे आपण नेहमीच आपण पर्स देतो वगैरे असे काय काय देतो, म्हणजे ते पण आहे चांगल्या गोष्टी, पण हे थोडं काहीतरी वेगळं आहे. समजा स्वामी समर्थांचा मॅग्नेटचे असे हे आहे, छोटे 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 आहेत, 2 इंचाचे आहेत, 1 इंचाचे आहेत, जे आपण फ्रीजला असे लावू शकतो किंवा देवघरातले छोटे छोटे एवढे एवढे लहान लहान हे आणलेत, पावलं आणलेत, लक्ष्मीचे आणले आहेत, ते सुद्धा मी लवकरात लवकर पोस्ट केले आहेत. काही अर्धे केले आहेत, काही करायचे आहेत, ते बघा नक्की कसे वाटतात, आवडतात की नाही सांगा. प्राईससुद्धा खूप कमीच ठेवली आहे, जशी मार्केटला कंपेअर केलं तर त्याच्या प्रमाणे खूपच कमी ठेवले आहे. आणि जास्तीत जास्त 12 पीस द्यायचे आहेत तरच ते तुम्हाला डिलिव्हरी होणार. 12 किंवा 24, पण त्याच्यापेक्षा खाली नाही, 1 किंवा 2 मिळणार नाही किंवा 6 मिळणार नाही, 12 किंवा 24. सो हळदी कुंकवांना ज्यांना कोणाला वाण द्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा. आणि तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर, तुम्हाला जेवढं लवकर ऑर्डर प्लेस कराल तेवढ्या लवकरात लवकर ऑर्डर तुम्हाला वेळेवर मिळेल. सो छान छान असे व्हिडिओज बघा. आता स्वामी समर्थ आम्ही जेवढे फिरायला गेलो होतो, ज्या ज्या ठिकाणी तुळजाभवानी, स्वामी समर्थ आणि ह्याला आपलं कुठे गेलो आपण गाणगापूरला, ते सगळे व्हिडिओज मी आता पोस्ट केलेले आहेत. परतीचा एक व्हिडिओ आहे, पण परतीचा व्हिडिओ शक्यतो मी टाकणार नाही आहे, कारण तो खूप छोटा असला आहे, मला वाटतं 2 मिनिटाचाच आहे. सो 2 मिनिटाच्या व्हिडिओसाठी मी टाकणार नाही आहे, म्हणून तुम्ही आपलं हे करा, काय म्हणतात आपलं, बाकीचे सगळे व्हिडिओज बघा तुम्ही. मी ते बत्ती बघायला आली होती, बत्ती बाहेर जी लावली आहे देव दारात ती गेली का पणत्या. सो लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा आणि ते व्हिडिओज मी टाकले आहेत ते नक्की बघा. आणि आत्ताचे जे पुढचे व्हिडिओ येणार आहेत ते डेली रुटीनचे व्हिडिओज येणार आहेत, माझे घरचे डेली रुटीनचे असणार आहेत, ते नक्की नक्की बघा. हाय, कोण आलेला आहे? श्रेया, श्रेयस, ओके, श्रेयस, श्रेयसने हाय केलेला आहे. हॅलो श्रेयस वानखेडे, श्रेयस वानखेडे, ओके. श्रेयस वानखेडे कुठून बोलत आहात? सो सगळे व्हिडिओज तुम्ही बघा, छान मस्त आहेत मोठे. धर्मेंद्र कुमार, हाय जी, hi Dharmendra Kumar, good evening, good evening जी, कैसे हैं? मराठी आहेत. बारामती, ओके. आप कहाँ से हो? हम हैं मुंबई से, बारामतीमधून आहेत श्रेयस जी. सो लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. लॉंग व्हिडिओमध्ये डेली रुटीनचे व्हिडिओज येणार आहेत आणि शॉर्ट्समध्ये आहेत जे प्रोडक्ट्स येणार आहेत. सो लवकरात लवकर तुमचे प्रोडक्ट्स ऑर्डर्स करा आता. गुड, अच्छा धर्मेंद्र जी, ठीक है, अच्छा गुड है, अच्छी अच्छी बात है. तर आता लवकरात लवकर सगळीकडे लग्न आता सुरू झाले आहेत, मस्त लग्नाच्या सगळे धमाल चालू झाली सगळीकडे. सो लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर प्लेस करा. लग्नाचे सुद्धा मी छान छान टाकले आहेत, जे आपण रिटर्न गिफ्ट देतो, रिटर्न गिफ्टसुद्धा आहेत छान छान मस्त कमी रेंजमध्ये आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. आणि 8 दिवसाच्या आत तुम्हाला मिळेल प्रोडक्ट तुमचं जे काय तुम्ही ऑर्डर कराल. सो तुम्ही जेवढे मी प्रोडक्ट्स टाकले त्याच्या खाली तुम्ही मला कमेंट्स करा, त्याचे मी डिटेल्स तुम्हाला सेंड करेन. आप मुंबई में कहाँ से हो? हम मुंबई में विक्रोली से है, विक्रोली में हम रहते हैं. सो लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर प्लेस करा. प्रोडक्ट कसे वाटतात ते सांगा. ज्यांना कोणाला प्रोडक्ट्सबद्दल क्वेरी असेल त्यांनी लवकरात लवकर मला तिथे माझ्या प्रोडक्ट्सच्या खाली मला क्वेरी तुमच्या ज्या काय आहेत त्या विचारू शकता. आप कहाँ से हो धर्मेंद्र कुमार जी, आप कहाँ से बात कर रहे हैं? हम तो मुंबई से हैं, आप कहाँ से बात कर रहे हैं? सो हा एक होता उद्देश येण्याचा. मैं मुंबई में विक्रोली गया हूँ जी. ओके, अरे वाह. मैं झांसी उत्तर प्रदेश से हूँ जी. ओके, विक्रोली में कहाँ आए थे आप? विक्रोली में आप कहाँ आए थे? तर येण्याचा उद्देश हाच होता की छान छान प्रोडक्ट्स आले आहेत ते बघा. मकर संक्रांतीचे प्रोडक्ट्स आहेत, वाण आहेत आणि लग्नासाठी आहे छोटे छोटे प्रोडक्ट्स आहेत. मोठे सुद्धा प्रोडक्ट्स मी टाकणार आहे, पण त्याचा मला जो पण माझ्याकडे हे येत नाही, काय म्हणतात, प्रोडक्ट येत नाही, ॲक्च्युअल प्रोडक्ट हातात येत नाही, तो पण मी बनवणार नाही आहे. जेव्हा प्रोडक्ट येईल, मोठं प्रोडक्ट, ॲक्च्युअल प्रोडक्ट, तेव्हा मी तुम्हाला 2007 में मेरा एग्ज़ाम था जी. Okay. तर मग तेव्हा मी प्रोडक्ट्स मी टाकणार आहे ते. पण शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये प्रत्येक ईच अँड एव्हरी प्रोडक्ट मी टाकले आहेत. सुरुवात केली आहे टाकायला आणि याच्यापुढे मी टाकणार आहे. लवकरात लवकर तुम्ही बघा. त्यात मिक्स प्रोडक्टसुद्धा असतील, जे आम्ही गेलो होतो अक्कलकोटला त्यातले सुद्धा मिक्स प्रोडक्ट असतील, सॉरी, आपले रील असतील, ते तुम्ही बघा, कसे वाटतात ते बघा आणि सांगा मला. सो आज मला वेळ मिळाला, आज मला काही म्हणजे फुरसत आहे म्हणून मी आणि आज चला आज लाईव्ह येऊया आज. आणि लाईव्ह येण्याचा म्हणजे माझा एकच उद्देश असतो, नेहमीच असतो, की माझे प्रोडक्ट्स जे मी टाकते ते मी एक रिमाइंडर टाकते माझ्या कस्टमर्सना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, मी प्रोडक्ट्स टाकते, तुम्ही बघतात की नाही, यासाठी मी लाईव्ह येते. बाकी काय माझा काय एवढा काय उद्देश नसतो, कारण बोलण्यासारखं असं काहीच नसतं. आता इथे मला मस्त खूप जण बघत आहेत, सगळ्यांना कोणाकोणाला मला काही प्रश्न विचारत असतील. विक्रोली स्टेशन से लेफ्ट में उतर कर आगे फर्स्ट रेड लाइट के थोड़ा आगे कोई स्कूल था जी. हम जॉब नहीं करते, I am business woman, मैं जॉब नहीं करती हूँ. आप मेरे जाके वीडियोस देखिए, लॉन्ग वीडियोस, शॉर्ट वीडियोस, तो आपको पता चलेगा मेरे कौन से प्रोडक्ट्स हैं, आपको पता चलेगा कि मेरे पास कौन से प्रोडक्ट्स हैं. तो मैं बिजनेस वुमन हूँ, मैं जॉब नहीं करती हूँ. पहले जॉब करती थी लेकिन अभी क्विट कर दिया मैंने, जॉब छोड़ दिया है मैंने. सो अभी मुझे ये फील्ड में 9 साल हो गए हैं पूरे, तो अभी ये जॉब में मैं सेटल हूँ अच्छी तरह से. तो जाके आप प्रोडक्ट्स देखिए, पुराने भी प्रोडक्ट्स है, बहुत पुराने भी है, जो जो आपको प्रोडक्ट्स अच्छे लगेंगे. आप धर्मेंद्र जी, आप जाके मेरे लॉन्ग एंड शॉर्ट वीडियोस देखिए, वहाँ पर आपको प्रोडक्ट्स दिखने मिलेंगे, तो आपको आयडिया आएगा आप मैं कौन सा बिझनेस करती हूँ. तर लॉंग आणि शॉर्ट्समध्ये जेवढे जुने व्हिडिओज आहेत तेवढे जेवढे तुम्हाला प्रोडक्ट्स आवडतील त्याचे सगळे each and every products available आहेत. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा. ओके, लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करा, म्हणजे तुम्हाला तुमचं प्रोडक्ट वेळेत मिळेल, है ना. सो अजून इथे काय गप्पा मारायच्या आपण आता. तुमच्या इथे थंडी आहे का? थंडी चालू झाली आहे का? मुंबईमध्ये जाम थंडी असते आता, सकाळची आणि रात्रीची सुद्धा. सो मी सगळं बंद करून बसतो, थोडा आळस आलाय सर थंडीमुळे. सो तुमच्या इथे थंडी आहे का? जे जे मला इथे बघत आहेत त्यांना विचारते मी, थंडी आहे का? Okay, hi, how are you dear? I am fine. Looking okay, thank you so much. Okay, चलो अभी जो नए नए ज्वाइन हुए वो कहाँ से बात कर रहे हैं?
तो येतोय आता, स्टेशनला आलाय. Hello, thank you. Where are you from dear? I am from Mumbai. Like done KIA ji. Okay. जो नए नए हैं प्लीज़ <coughs> चैनल को सब्सक्राइब कीजिए और हाइप करना भूलिए नहीं. थोड़ा अभी मैं एक मिनट, एक मिनट, क्या हो गया? एक मिनट. हाँ, अच्छा. Where in Mumbai? Beautiful city. आप कहाँ से बात कर रहे हैं? ओके, परेल में रहते हैं. अच्छा, चलो तो फिर अभी मुंबई में ठंडी चालू हो गई है, अभी ठंडी स्टार्ट हो गई है. चलो अभी मेरे वीडियो को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, लॉन्ग एंड शॉर्ट वीडियोस को कमेंट्स कीजिए. I am from also Mumbai. Okay, ये धर्मेंद्र जी बोल रहे हैं हम मुंबई से बात कर रहे हैं. ओके, मुंबई में I am also from Mumbai. Okay, Andheri Lokhandwala. Okay, अच्छा <laughs> अंधेरी लोखंडवाला से बात कर रहे हैं. Okay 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 okay. तो अभी मेरे जाके आप लॉन्ग एंड शॉर्ट वीडियोस देखिए, मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, कमेंट्स करना ना भूलिए. And you, I am from Mumbai, Vikhroli. हम विक्रोली से बात कर रहे हैं. I am from Vikhroli, Andheri Lokhandwala. एक बार मुझे आना है, अंधेरी लोखंडवाला आना है, एक बार देखना है. वहाँ पर एक्ट्रेस दिखते क्या अंधेरी लोखंडवाला में? Actress, actor, actress, celebrity, celebrity, sorry, celebrities दिखते क्या? हमको आना क्या एक बार सेलिब्रिटीज देखने के लिए, है ना? हमने सुना है वहाँ पर रहते सेलिब्रिटी रहते हैं. या सो मेनी. ओके, हम आएंगे कभी.
हम आते मोस्टली. एक्चुअली मेरी बेबी भी है, she is an actress, my child is actress, she is a child artist. So हम कभी हमारा ऑडिशन होता है तो हम आते हैं वहाँ पर अंधेरी में, लोखंडवाला में कभी ऑडिशन रहेगा तो हम आते हैं. लेकिन उस वक्त हमने हमने कभी किसी को देखा नहीं सेलिब्रिटी को, हम डायरेक्ट ऑडिशन देते हैं और घर पे आते हैं. सो देखना है हमको भी कभी भी, कभी तो देखना है हमें, ऐसे पास से देखना है पास. हम लोग ने मराठी, <coughs> मी मराठीमध्ये बोलणार. आम्ही मराठी ॲक्टर्स लोकांबरोबर खूप असे फोटोज वगैरे काढलेत, बघितले समोरून सुद्धा, पण असं हिंदी क्वचितच बघितले आम्ही. आम्हाला बघायचे आहेत, but nobody give attention. वो तो है भाई, बड़े हैं तो कैसे अटेंशन देंगे ना. सो मग आम्हाला बघायचे आहेत असे, असं जवळून बघायचे मोठमोठे असे, कारण आम्ही मराठी ॲक्टर लोकांबरोबर खूप फोटो, बरेच फोटो आहेत आमचे असं. आणि आमचं शूट पण झालेलं आहे. सो तर thank you त्या. आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप असं म्हणजे बाहेरचे दौरे पण आमचे झालेले आहेत, मस्त फिरायला फिरायला मिळालं आम्हाला माझ्या लेकीमुळे छोट्या. तिला ऑडिशन येतात तर आम्ही जातो. तिने एक हे केले आहे, काय म्हणतात आपलं, डिजिटल ॲडव्हर्टाईज केली आहे. So we are proud parents की ह्या छोट्या एजमध्ये सुद्धा ती असं म्हणजे आमच्या जे म्हणजे आम्ही आता ह्या एजमध्ये जे करू शकलो नाही, म्हणजे कुठे फिरू शकलो नाही, ते तिने आम्हाला फिरवलं आहे सगळ्या ठिकाणी तिच्या कृपेमुळे, तिच्या मेहनतीमुळे. सो ती जेव्हा 3.5 वर्षाची होती तेव्हापासून, तेव्हा सॉरी 4.5 वर्षाची होती तेव्हापासून तिने स्टार्ट केला आहे या फील्डमध्ये. सो छान आहे, मस्त. आणि याच्या पुढे पण आम्ही करणार आहोत, तिला कंटिन्यू ठेवणार. तिची जेव्हा तिची आवड आहे ती, तो पण आम्ही कंटिन्यू ठेवणार आहोत. सो छान वाटतं आम्हाला असं. How she old elder now? She is 9 years. <clears throat> Yesterday उसका बर्थडे था तो हमने बर्थडे सेलिब्रेट किया. तो you want to see my child? You want to see? अगर आप हाँ बोलेंगे तो मैं उसको अभी लाऊंगी यहाँ पर. She is there only. तो thank you so much. आप क्या करते हैं साजिद सज्जाद? आपका नाम एक्चुअली मुझे प्रोनाउंस नहीं हो रहा है, आपका नाम क्या है? क्योंकि वो जॉइंट होके आ रहा है ना, तो वो जॉइंट, आपका नाम बता दीजिए पहले. Happy birthday, thank you, thank you for your warm wishes.
आपका पहले नाम बताइए तो मैं ना फिर नाम पुकारती हूँ आपका मैं, क्या है? मुझे नाम आपका जॉइंट होके आ रहा है यहाँ पर, तो मुझे पढ़ने को दिक्कत हो रही है. सो आप नाम आपका जो है वो सज्जाद, सज्जाद है, सज्जाद खोत, बराबर? मैंने बराबर प्रोनाउंस किया है आपका नाम, Sajjad Khot. Okay, yes, okay, thank you. So thank you so much उसको बर्थडे विश करने के लिए. सो मैं चला तर मग आता पुन्हा आपल्या मराठी आपल्या ह्याच्यावरती येऊया. सो लवकरात लवकर तुम्ही कमेंट्स करून सांगा कोणतं तुम्हाला प्रोडक्ट्स हवं आहे. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओज बघायला जा, शॉर्ट्स व्हिडिओज बघायला जा तुम्ही लवकरात लवकर. लाँग व्हिडिओजसुद्धा बघा. आमची मज्जा, गप्पा गोष्टी असतात ज्या डेली यूजच्या आहेत. मी काय काय रेसिपीज टाकल्या आहेत त्याच्यामध्ये, त्याही बघा. आणि पुढचे आता व्हिडिओज येणार आहेत ते मस्त छान येणार आहेत, गमतीशीर येणार आहेत, घरचे येणार आहेत, आमचे फॅमिलीचे येणार आहेत. आणि त्यातूनच जर दुसरं काय असेल तर अजून छान छान व्हिडिओज मी टाकणार आहे. Please show your daughter. Okay, you want to see my daughter? Okay, come come Abhira, only one झलक of her. Say hi.
Hi.
Okay, and say thank you for your wishes.
Thank you. Thank you for your wishes.
So here she is. She's my daughter Abhira, and ये बिजनेस उसी के नाम का है, Abhira's Collection, और ऐसे बढ़ते रहेगा. चलो तो फिर मिलते हैं नेक्स्ट लाइव स्ट्रीम में. अभी किसी को कुछ पूछना नहीं, शायद सब गए हैं. Hi, very beautiful kid, thank you so much. तो सर जी आप क्या करते हैं? खोत जी आप क्या करते हैं? सज्जाद खोत जी आप क्या? Very nice name also, thank you so much. Abhira, Abhira का एक अलग मीनिंग है हमारा, उसका अलग ना मीनिंग है. अच्छा, हमने मीनिंग सोच के रखा है उसका नाम अभिरा. सो चला तर मग तुम्ही माझे व्हिडिओज बघा. आता जे नवीन झाले आहे. Dear, I am a doctor. Okay okay, तर व्हिडिओज बघा आमचे आणि कसे वाटते ते नक्की सांगा. मग भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. असेच अभिराज कलेक्शनला प्रेम देत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Sainath Maharaj की जय, Shri Swami Samarth. Bye bye, take care.